नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांवरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. धर्माबाद शहरामध्ये दिनांक 26/6/2024 रोजी धर्माबाद शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे नायगाव विधानसभा आमदार श्री राजेश जी पवार साहेब हे काही ठिकाणी विकास कामाचे लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा आणि जनता दरबार कार्यक्रमासाठी आले असता धर्माबाद शहरातील एका समाजाला निधी तर तुम्हाला 100% मतदान करणाऱ्या हिंदू समाजाच्या प्रलंबित स्मशानभूमीचा विसर पडला का, असे लेखक केंद्रित करणारे बॅनर लावण्यात आले होते. लोकशाही संविधानिक योग्य पद्धतीने होते आणि लोकप्रतिनिधींकडे आपले मत मांडण्याचे अनेक प्रकार असतात. त्यातलाच हा लक्ष केंद्रित करणारा एक बॅनर प्रकार होता. त्या बॅनरवर कोणत्याही प्रकारचे धार्मिक वाद किंवा शांतता भंग होईल असे अक्षय कार्य विधान नव्हते. तरीसुद्धा राजकीय सूडबुद्धीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर प्रमुख श्री सचिन रेड्डी चाकूर आणि श्री हनुमंत कत्ते यांच्यावर अशा पद्धतीचे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. हे एक लोकप्रतिनिधीसाठी अशोभनीय बाब आहे. तरी त्यांच्यावर लावण्यात आलेले गुन्हे हे त्यांच्याकडूनच धार्मिक तेढ निर्माण करणारे आहे. विनाकारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर असे गुन्हे दाखल करून त्यांचे मानसिक खच्चीकरण करू पाहणाऱ्या आमदाराविरुद्ध मनसे देखील आक्रमक होईल आणि मनसेकडून लावण्यात आलेल्या बॅनर फाटलेल्यावर चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच प्रसिद्धी पत्रकामध्ये सोशल मीडियाद्वारे जाहीर माफी न मागितल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. यात काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी प्रशासन आणि आमदार राजेश पवार साहेब जिम्मेदार राहतील याची नोंद घ्यावी. दिनांक 1 जुलै सोमवार रोजी धर्माबाद येथील पोलीस ठाणे येथे नांदेड मनसे जिल्हा अध्यक्ष मोटी सिंग जहांगीरदार आणि धर्माबाद शहरातील हिंदुत्ववादी युवा नेतृत्व श्री सचिन रेड्डी चाकरोड आणि हनुमंत कत्ते यांच्यावर झालेला गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असे निवेदन नांदेड मनसे जिल्हा अध्यक्ष मोंटी सिंग जहांगीरदार आणि धर्माबाद येथील मनसे सर्व पदाधिकारी सकल हिंदू समाजच्या वतीने धर्माबाद पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. N4 news करिता सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ.
नमस्कार मित्रांनो, N for news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल परवाच भारतीय जनता पार्टी आपल्या विधानसभेचे आमदार श्री राजेशजी पवार यांचा धर्माबाद नगरपालिका येथे जनता दरबार आयोजित केला होता. त्या जनता दरबारामध्ये निमित्त धर्माबादमध्ये काही विकास कामाबद्दल मनसेच्या वतीनं बॅनर लावण्यात आलेले होते. तर या बॅनर कशामुळे लावले, ते विकास कामाबद्दल बॅनर लावले होते. त्याबद्दल मनसेचे आपले जिल्हाध्यक्ष दादा मॉन्टी सिंग दादा यांनी आलेले आहेत. आपण यांच्याकडून जाणूया, यांच्यावरचे जे आपले शहराध्यक्ष सचिन दादा रेड्डी आहेत त्यांच्यावर जे गुन्हा दाखल झाला त्याबद्दल.
प्रथम मी हे सांगू इच्छितो की जे काही आमदार असतील, इथले स्थानिकचे आमदार असतील, त्यांना आमदार लोकांनी निवडून दिलेला आहे. ही विधानसभा विकलेली नाही आहे. त्यांना आता आठवण यायली मतदारसंघाची, जेव्हा निवडणूक दोन दोन महिन्या, आता एक एक दोन महिन्यात आचारसंहिता लागू होणार आहे. त्यांची काही त्यांनी जनता दरबार हा कॉन्सेप्ट इथं आणला, ठीक आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही कार्यकर्त्यांना त्यांना प्रश्न विचारले की बाबा हे विकासाबद्दलचे काही प्रश्न होते, काही बॅनर लावलेले होते, त्याला गृहीत धरून त्या लोकांनी चुकीचे गुन्हे मनसेच्या काही कार्यकर्त्यांवर दाखल झालेले आहेत, केलेले आहेत. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना उत्तर देणार, त्यांना दाखवणार की जनता दरबार कसं असते आणि हुकुमशाही. हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्रामधून हा नांदेड जिल्हा आहे, हा नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुका आहे. हा काय बंगाल आणि कलकत्तासारखा विषय इथला इथे चालणार नाही, जमणार नाही. हुकुमशाही आणि दडपशाही बिलकुल सहन करणार नाही. मी तात्काळ आता सांगतो पूर्ण कार्यकर्त्यांना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचा निषेध करत आहेत. हे तात्काळ हे गुन्हे मागे घ्यावेत व त्यांनी माफी मागावी. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना नसता तीव्र आंदोलन करील. याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील.
धन्यवाद.
आमदारांनी जे गुन्हे दाखल करायला या लोकांना सांगितले किंवा लावले, काही कार्यकर्त्यांना सांगून, जे फिर्यादी आहे स्थानिकचे तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी तात्काळ हे गुन्हे मागे घ्यावेत, नसता आमदाराला रस्त्यावर उतरू देणार नाही. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद त्यांना दाखवून देऊ. ते खूप हलक्यामध्ये घेत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला. ते आमदार आता झाले, आम्ही पक्षाचे कार्यकर्ते खूप जुने आहोत. आमदारांच्या वडिलापासून आम्ही त्यांना बघत आलो. आमदाराला हा खूप महागात पडेल. ही दडपशाही, ही हुकुमशाही बंद झाली पाहिजे. आमच्याकडे लोकशाही आहे. लोकशाही पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून काम करत आलेली आहे आणि करणार. आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय कदापि सहन होणार नाही.
धन्यवाद दादा. आत्ताच आपल्या पूर्ण जिल्ह्याचे मनसे जिल्हाध्यक्ष मॉन्टिंग दादा यांनी आपल्या सर्व पोलीस स्टेशनला भेट दिलेला आहे. आता जे गुन्हे दाखल झाले ते तत्काल गुन्हे मागे घेण्यात यावी असं सर्व मनसेच्या वतीने. गुन्हे जर मागं घेत नसतील त्यांनी मनसे स्टाईलला पुढील कारवाई करतील. धन्यवाद.
बरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.